Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार डॉक्टर तानाजी सावंत यांच्या प्रचारार्थ माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांचा शिलेदार माजी नगरसेवक संजय घाडगे यांनी जनतेचा आशीर्वाद घेण्याकरता शहरातील काशिमबाग व कुऱ्हाड गल्लीमधील प्रत्येक घरोघरी जाऊन मतदारांशी संवाद साधला, तसेच शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली. होऊ घातलेल्या या निवडणुकीतही जनतेची साथ, विश्वास व आशीर्वाद लाभत असून सर्वसमावेशक जनतेची डॉक्टर तानाजी सावंतांच्या उमेदवारीला भरघोस प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसत आहे. राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतर सर्वाधिक विकास निधी आलेला मतदारसंघ म्हणजे परंडा मतदारसंघ. गेली टर्म या मतदारसंघाचे नेतृत्व शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार डॉक्टर तानाजी सावंत हे करत असून त्यांच्या नेतृत्वाखाली माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांनी परंडा शहरात विकास कामांच्या जोरावर सौदागर यांनी आपला गड चांगलाच मजबूत केला आहे. त्यांनी विविध बैठकीच्या माध्यमातून डॉक्टर तानाजी सावंत यांना जास्तीचे मताधिक्य देण्यासाठी कंबर कसली आहे. याचा एक भाग म्हणून शहरात माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांचे विश्वासू माजी नगरसेवक संजय घाडगे यांनी शहरातील काशिमबाग व कुऱ्हाड गल्ली येथे मित्रपक्षांच्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन गळ्यात पक्षाच्या गमछा चढवून प्रचारात सहभागी झाले होते. डोर टू डोर प्रचारावर त्यांचा अधिक भर असल्याचे पाहावयास मिळत आहे. यावेळी कुऱ्हाड गल्ली येथील भास्कर ढगे, दादा काळे, बनू गायकवाड, तानाजी काळे, हानू राऊत, दत्ता डाके, गुणवंत फंड, सोमेश्वर भोगील, सचिन जाधव, विशाल कदम, अनवर शेख, तर काशिमबाग येथील अशोक भानवसे, दत्ता भानवसे, निवृत्ती भानवसे, गणेश भानवसे, अमोल भानवसे, दादा भानवसे, सागर भानवसे, विशाल भानवसे, दादा भानवसे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.